अ, सर, अ, आताचं स्टेटस काय लॉ अँड ऑर्डरचं? काल ज्या दंगली झालेल्या होत्या दोन ठिकाणी, अ, त्याच्यावरती
आणि दोन्ही ठिकाणी पूर्णपणे शांतता आहे. पोलीस पूर्ण अलर्ट मोडवर होते, त्याच्यामुळे कुठेही अनटुवर्ड इन्सिडन्स होऊ दिला नाही. जसं लक्षात आलं की अशा प्रकारे काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत, सगळीकडची पोलीस कुमक त्या ठिकाणी पोचली आणि पूर्ण सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये कोणालाही दंगली घडवू देणार नाही आणि जे दंगली घडवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना अद्दल घडवणार हे मात्र नक्की.
सर, मात्र सातत्यानं अशा घटना का होत आहेत की हे जाणून बुजून केलं जात आहे? याआधी संभाजीनगरमध्ये सुद्धा हा प्रकार घड
नाही, हे शंभर टक्के जाणून बुजून होत आहे. याला कोणाची तरी फूस आहे, कोणीतरी जाणीवपूर्वक महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते सफल होणार नाहीत आणि अशा प्रकारे जे करतायत त्यांना आम्ही सोडणार नाही.
सर, तुम्हाला वाटतं का या कम्युनल राईट्स पॉलिटिकली मोटिवेटेड आहेत किंवा ड्रिवन आहेत?
काही प्रमाणात नक्कीच आहेत, काही संस्था आहेत, काही लोक आहेत की जे लोक मागून याला कुठेतरी आग लावण्याचा, त्याच्यामध्ये आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करतायत, सगळं बाहेर आणि
अ, काल राज ठाकरे अ, बोलताना ब- असं भाजपच्या अ, राज्यातल्या नेत्यांबद्दल असं म्हटलं की अ, ते- त्यांचे काय फार ते काय फार महत्त्वाचे नाहीत, मोदींशिवाय त्यांना काही महत्त्व नाही, त्यांना कोणी ओळखत नाही, अशा स्वरूपाचं वक्तव्य त्यांनी.
त्यांच्याकरता नसतील, आमच्याकरता ते नेते महत्त्वाचे आहेत.
सर, सोळा अपात्र आमदारांच्या बाबतीमध्ये
त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये अ, काहीतरी गोंधळ झालेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या तिथं गोंधळ झाला आहे आणि अ, प्रकरण चालू आहे, परंतु.
सर सोळा अपात्र आमदारांच्या बाबतीमध्ये आज ठाकरे गटाचे नेते सचिवांना भेटायला गेलेले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की कोर्टानं ज्या आदेशामध्ये सांगितलंय त्याची सुद्धा त्याला प्रत जोडलेली आहे आणि विधानसभा अध्यक्षांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. तुम्ही सुद्धा याच्या आधी असं म्हटलेलं होतं की विधानसभा अध्यक्षांवरती दबाव नको, निष्पक्षपणे त्यांना निर्णय घेऊ द्या.
हे जे काही चाललेलं आहे हे कुठल्या लोकशाहीत बसणार आहे की विधानसभा अध्यक्षांना घेराव करू, आम्ही त्यांना चालू देणार नाही, आम्ही त्यांना फिरू देणार नाही, अशा दबावातनं विधानसभा अध्यक्ष कधीच निर्णय घेत नसतात. तुम्ही खरे असाल तर तुमचा मुद्दा मांडा. कुठेतरी तुम्हाला हे माहिती आहे की या ठिकाणी तुमची बाजू कमकुवत आहे म्हणून अशा प्रकारची भाषा वापरणं सुरू आहे. पण विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत एक निष्णांत वकील आहेत.